नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण सत्तू या एका पारंपरिक पदार्थाबद्दल माहिती घेणार आहोत. आयुर्वेदानुसार सत्तू हे एक सुपर फूड आहे. चरक संहितेमध्ये लाजा सत्तू म्हणजे धान्याच्या लाहीपासून सत्तू बनवायला सांगितलेलं आहे. आपण कोणतंही धान्य जसं की गहू, जव, मसूर, हरभरा या धान्यांना भाजून त्याच्या लाह्या बनवून त्याच्यापासून आपण सत्तूची पावडर बनवू शकतो किंवा हे पदार्थ एकत्र करूनही आपण त्यापासून सत्तू बनवू शकतो. आयुर्वेदानुसार सत्तू हे एक सुपर फूड किंवा एक उन्हाळ्यामध्ये घेण्यासाठी एक अत्यंत चांगलं असं टॉनिक सांगितलेलं आहे. आयुर्वेदाने ग्रीष्म ऋतुचर्या सांगितलेली आहे आणि ग्रीष्म ऋतुचर्येमध्ये आहारामध्ये सत्तूचा वापर करायला सांगितलेला आहे. वाग्भटाचार्यांनी सत्तूला लघु असं सांगितलेलं आहे. लघु म्हणजे काय की पचायला हलका आहे. ज्या लोकांना भुकेशी आणि तहानेशी संबंधित काही आजार आहे, म्हणजेच आत्ता खाल्लं तरी परत थोड्या वेळाने खावंसं वाटतं, लगेचच भूक लागते किंवा अजिबातच भूक लागत नाही, अशा दोन्ही प्रकारच्या लोकांना सत्तूचं सेवन हे लाभप्रद ठरतं. ज्या लोकांना वारंवार तहान लागते, तोंड कोरडं पडतं, अशा लोकांनीही सत्तूचं सेवन केल्यावर त्यांना वारंवार लागणारी तहान, तोंड कोरडं पडणं हा त्रास कमी झालेला दिसून येतो. त्यानंतर आहे बलप्रद. बलप्रद म्हणजे ज्याने इन्स्टंट एनर्जी आपल्याला मिळते. सत्तू घेतल्यानंतर आपल्याला लगेचच जो आलेला थकवा आहे तो कमी झालेला दिसून येतो. श्रमहर म्हणजे काही लोकांना काही काम न करता थकवा जाणवतो किंवा अतिशय कष्ट केल्यानंतर जो येणारा थकवा आहे तो थकवा हा सत्तूचं सेवन केल्याने कमी होतो. तृप्तिदायक. तृप्तिदायक म्हणजे पोटभर जेवल्यानंतर आपल्याला जे समाधान मिळतं त्याला तृप्तिदायक असं म्हटलं जातं. सत्तूचं सेवन केल्यानंतर आपल्याला लगेच मनाची तृप्ती म्हणजे पोट भरल्याची तृप्ती आपल्याला जाणवते. त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन हे सत्तूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. जे लोक जिम करतात त्या लोकांनी आणि विशेषतः जे लोक व्हेजिटेरियन आहेत अशा लोकांनी प्रोटीनचा सोर्स म्हणून आणि मसल बिल्ड करण्यासाठी म्हणून सत्तूचं सेवन हे रोज केलं तरी अतिशय योग्य होईल. सत्तू गोड पद्धतीने घ्यायला जर तुम्हाला आवडत असेल तर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये सत्तूची पावडर मिक्स करून त्यामध्ये तुम्ही खडी साखर टाकून विलायची पावडर टाकून घेऊ शकता. आता हे झाली सेवन विधी. आता या सत्तूचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये वाग्भट ऋषींनी अष्टांग हृदय आणि अष्टांग संग्रह या संहितांमध्ये सत्तूचं विस्तृत वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी त्याचे फायदे काय आहेत ते सांगितलेले आहे.
आपण सत्तूची पावडर कशी बनवायची आहे, त्याचं सेवन कसं करायचं आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि ते घेत असताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे हे पाहणार आहोत. आता सर्वप्रथम सत्तूची पावडर कशी बनवायची ते पाहून घेऊयात. आज आपण गहू आणि हरभरा यांच्यापासून सत्तू पावडर कशी बनवायची ते जाणून घेऊया. 1 किलो गहू आणि 1 किलो हरभरा असं समप्रमाणामध्ये दोन्ही रात्री भिजत घालायचे आहे. सकाळी उन्हामध्ये दिवसभर चांगले वाळू द्यायचे आहेत. पारंपरिक पद्धतीनुसार गहू हा सडून मग त्याचा वापर केला जायचा, परंतु आता सडणंही प्रत्येकाला शक्य नसल्यामुळे तसा जरी गहू वापरला तरीही चालेल. उन्हामध्ये चांगल्या पद्धतीने वाळल्यानंतर त्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 20 ग्रॅम 1 किलो प्रमाणे जिरे मिक्स करायचे आहेत आणि गिरणीतून दळून आणायचं आहे. हे दळून आणलेलं पीठ एका डब्यामध्ये भरून आपण स्टोअर करू शकतो. आता याचं सेवन विधी कशी करायची आहे, आपण एकतर मीठ आणि लिंबू टाकून याचं सेवन करू शकतो किंवा गोड सत्तूही आपण घेऊ शकतो. आता लिंबू आणि मीठ टाकून याचं सरबत कसं बनवायचं ते जाणून घेऊया. 1 ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे सत्तू पावडर आपण टाकू शकतो. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा सैंधव नमक किंवा साधं मीठ टाकलं तरी चालेल. आपल्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पुदिन्याची पानही टाकू शकता. याच्यामुळे काय होतं, आपल्या शरीराला आतून थंडावा मिळतो. उन्हाळ्यामध्ये जो डिहायड्रेशन होत आहे ते डिहायड्रेशन भरून यायला मदत होते. कंठरोग म्हणजे ज्यांना घशाशी संबंधित आजार आहे अशा लोकांसाठी सत्तू हा अतिशय फायदेशीर ठरतो. नेत्ररोग म्हणजे डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळ्यांची आग होणे अशा प्रकारचा त्रास हा उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. या त्रासासाठी सत्तूचं सेवन हे अतिशय फायदेशीर ठरतं. व्रणनाशक म्हणजे ज्या लोकांना शरीरावर कोणताही व्रण म्हणजे इंजुरी आहे अशा लोकांसाठी सत्तू हा व्रण भरून येण्यासाठी मदत करतो. ज्या लोकांना लठ्ठपणा आहे, पोटावर चरबी जास्त आहे त्या लोकांनी जव या धान्यापासून बनवलेलं सत्तूचं सेवन करावं आणि ज्या लोकांना वजन वाढवायचं आहे त्या लोकांनी गहू आणि हरभरा याच्यापासून बनवलेलं सत्तूचं सेवन करावं. आता सत्तूचं सेवन करत असताना कोणती सावधानता बाळगली पाहिजे ते आपण पाहूया. सत्तूचं सेवन करत असताना मध्ये मध्ये पाणी पिऊ नये, तसेच सुरुवातीला आणि नंतरही पाणी पिऊ नये. जर तुम्हाला पाणी हवंच असेल जास्त प्रमाणामध्ये तर तुम्ही सत्तूचं जे सरबत बनवत आहात त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, परंतु सत्तू सेवन केल्यानंतर किंवा सत्तू सेवन करण्यापूर्वी पाणी घेऊ नये. त्यानंतर जेवणापूर्वी किंवा जेवणानंतर सत्तूचं सेवन करू नये. दिवसातून एक वेळा सत्तूचं सेवन करावं, 2 किंवा 3 वेळा सत्तूचं सेवन करू नये. सत्तूचं सेवन कधी करावं?
सकाळी उपाशी पोटी म्हणजे एक नाश्ता करत असताना आपण सत्तूचं सेवन करू शकता किंवा आपलं दुपारचं जे जेवण आहे ते पचल्यानंतर आपल्याला हलकीशी भूक लागायला सुरुवात होत आहे त्यावेळेसही आपण सत्तूचं सेवन करू शकतो. अशा प्रकारे आज आपण सत्तू ह्या एका आयुर्वेदिक सुपरफूडची, आयुर्वेदिक टॉनिकची माहिती घेतलेली आहे. उन्हाळ्यामध्ये सत्तू हा अतिशय फायदेशीर ठरतो. उन्हाळ्यामध्ये घेण्यासाठी हे एक आयुर्वेदिक टॉनिक आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.